गुलाबजामचा पाक करण्याकरता इकडे मी घेतले पाव किलो साखर, इथे घातले एक पेला पाणी आणि हे दोन पेले. पाक आपला हे गुलाबजामसाठी घट्ट करायचं नाही, पातळ ठेवायचा. त्याच्यासाठी तुम्ही एक पेला, जेवढी मी साखर घेतली पाव किलोचा माप आहे माझा, जेवढी साखर त्याच्यापेक्षा डबल पाणी घेतले. एक पेला साखर तर दोन पेले पाणी. पाक तयार करून घ्यायचा आहे. इथे मी खवा घेतला आहे पाव किलो, ताजा खवा घ्यायचा आहे. आता हा खवा थोडासा मळून घ्यायचा आहे, थोडासा हाताने असं मळ मोडून घ्यायचं चांगलं. हा इकडे एकीकडे पाक होईपर्यंत इथं गुलाबजामची तयारी करून घ्यायची. तीन चमचे बारीक रवा घेतला आहे. आता ह्याच्यात थोडं थोडं दूध घालून हा रवा भिजवून घ्यायचा आहे. रवा आता दुधामध्ये भिजवला आहे, आता बाजूला ठेवून देऊया. तीन चमचे मैदा घेतला आहे. आता हे ह्याच्यामध्ये मळून घ्यायचं मैदा, तीन तीन चमचे रवा आणि तीन चमचे मैदा असा घ्यायचा आहे. आणि जर तुम्ही जर का नुसता मैदा जर घेतला तर सहा चमचे मैदा घ्या आणि जर का नुसता रवा घेतला तर सहा चमचे रवा घ्या. जर खवा जर तुमचा जर ओलसर असेल तर तुम्ही नुसता सुका रवा घ्यायचा आहे आणि डायरेक्ट ह्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. आणि जर खवा तुमचा जर ओलसर नसेल तर थोडासा रवा भिजून घ्यायचा आहे आणि मग ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता रवा भिजवलेला हा घ्यायचा ह्याच्यामध्ये, थोडासा हाताने असं थोडंसं मळून घ्यायचा रवा. आता ह्याच्यात घालून घ्यायचं आहे. जितका चांगला खवा मळाल तितके चांगले गुलाबजाम होतील. खव्यामध्ये आता हे वेलची घालून घेतली, कारण आपल्या गुलाबजामला छान मस्त असा सुगंध येईल वेलचीचा. जितका चांगला खवा मळला जाईल गुलाबजाम तितके चांगले फुलतील. ह्याच्यामध्ये खायचा सोडा घालायची गरज नाही आहे. तर पाहू शकता हा मी गोळा केला आहे, आता प्रेस करून बघते, ह्याला चीर जाते. आता ह्याला आणखीन मळून घ्यायचं आहे. परत एकदा मी चांगला हा खवा मळून घेतला आहे. आता ह्याचा एक थोडासा गोळा घ्यायचा आहे आणि थोडासा प्रेस देऊन गोळा करायचा आहे. प्रेस द्यायचा थोडासा हाताने. आता बघूया याला चीर जाते काय. पाहू शकता चीर जात नाही आहे, चांगलं मळलं गेलं आहे.
तयार झालेलं आहे. इकडे गो गुलाबजामचं पीठ पण तयार झालं आहे आणि पाक पण तयार झाला आहे. कमी वेळेमध्ये दोन्ही झालेले आहे. आता ह्याच्यामध्ये वेलची पावडर, आधी मी पिठामध्ये वेलची पावडर घालून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये सुद्धा पाकामध्ये वेलची पावडर घालून घेतलेली आहे. गुलाबजामला चीर जाता कामा नये, चीर अजिबात गेली नाही पाहिजे, तरच आपले गुलाबजाम व्यवस्थित छान मस्त होतात. तेल तापलं आहे. आता हे छोटासा बारीक गुलाबजाम करून घेतलेला आहे. जाम बघूया तेल तापलं काय, तापलं तेल. गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती हे गुलाबजाम तळून घ्यायचे. आता हा एक एक गुलाबजाम ह्याच्यामध्ये घालून घेते. हलवायचे नाही आहेत, थोडं असं ठेवायचं जरा वेळ, नंतर थोडेसे वरती तयार झाले की हे गुलाबजाम हलवायचे. पाहू शकता असं हलवून घ्यायचे आहेत गुलाबजाम आणि सगळीकडे एकसारखे चांगले तळले जातील गुलाबजाम. आता मी तीन चारच इथे गुलाबजाम मी टाकून घेतले पहिल्या आधी, होऊ शकतात. वर खाली चांगले हलवायचे, सुरुवातीला लगेच हलवायचे, जरा वेळ थांबायचं आहे, मग हे हलवून घ्यायचे, असे वर खाली करायचे गुलाबजाम, म्हणजे सगळीकडे एकसारखे तळले जातात. ते काढून आता हे गुलाबजाम ह्याच्यामध्ये घालून घेऊया. जर पाकामध्ये गुलाबजाम मी घालून घेतलेत, पाहू शकता कसे वरती पाकावरती तरंगतायत, म्हणजे आपले गुलाबजाम छान मस्त झालेत. असे पाकावरती तरंगले तर समजा आतून सुद्धा छान तळले गेलेत. आणि जर का खाली बसला गुलाबजाम तुम्ही टाकला पाकात आणि डायरेक्ट तो खाली बसला तर तो आतून कच्चा आहे असं लगेच समजून जायचं. तुमच्या आवडीनुसार तेल किंवा तूप घेऊ शकता तळायला. पाव किलो खवामध्ये पंचावन्न गुलाबजाम तयार झालेले आहेत आणि मस्त झालेत. आणि हे आता पाच तासासाठी किंवा सहा ते सात तासासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये गुलाबजाम मस्त रसरशीत आणि मस्त चांगले आणखी फुलतील, ते मस्त मोठे होतील आणखीन. त्याच्यासाठी बाजूला झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊया. मस्त हे बघा आतून पण छान झालेत, रस आतमध्ये पण मस्त शिजलेत, रस आहे भरपूर गुलाबजाममध्ये, हां मस्त झालेत.